घालायचे हे आज आपण एका ट्रिकने बघणार आहोत, कारण लहान मुलांना अंडी खाऊ घालणं खूप महत्त्वाचं असतं, त्यांच्या शरीरासाठी खूप छान असतं ते. सगळ्यात पहिल्यांदा इथे आपल्याला दोन अंडी उकडून घ्यायची आहेत. जी आपल्याकडे आलं खिसण्याची खिसणी असते त्या खिसणीने आपल्याला ही जी दोन अंडी आहे ती खिसून घ्यायची आहे. जर तुमच्याकडे अशा प्रकारची छोटी खिसणी नसेल, दुसरी कोणतीही खिसणी तुमच्याकडे अवेलेबल असेल, तुम्ही त्या खिसणीने खिसून घेऊ शकता. कारण लहान मुलं अंडी खायला नाही म्हणतात, आतला जो डील असतो तो सुद्धा मुलांना आवडत नाही. सो तो कसा त्यांना खाऊ घालायचा, कारण त्यामध्ये प्रोटीन खूप साऱ्या गोष्टी असतात जे की लहान मुलांच्या शरीरासाठी खूप छान असतं, ते खात नाहीत. सो त्यांच्यासाठी आज आपण इंटरेस्टिंग रेसिपी बनवणार आहोत. ही रेसिपी तुम्ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता. इथे आपल्याला एक चमचा बेसन घ्यायचं आहे, थोडीशी हळद घालायची, चवीप्रमाणे मीठ घाला, त्याच्यानंतर कोथिंबीर घालायची आहे फ्रेश आणि थोडंसं पाणी यामध्ये घालायचं आहे. चमच्याच्या मदतीने हे छान असं मिक्स करायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, हे आता आपलं मिक्स करून झालेलं आहे. त्याच्यानंतर परत आपण थोडंसं पाणी घालायचं आहे, जेणेकरून मीडियम अशी ही आपल्याला पेस्ट तयार होईल. इथे लक्षात ठेवा की जास्त पातळ करायची नाही आणि जास्त घट्टही करायची नाही, मीडियम अशी ही पेस्ट आपल्याला बनवून घ्यायची आहे. एका बाउलमध्ये एक बारीक चिरलेला कांदा घ्यायचा आहे, त्याच्यानंतर बारीक चिरलेली हिरवी मिरची घ्या. जर तुम्ही लहान मुलांसाठी बनवत असाल तर मिरचीचं प्रमाण कमी केलं तरीही चालेल. बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. हे सगळं घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करा, जेणेकरून मीठ कांद्याला आणि कोथिंबीरीला लागलं जाईल. याच्यानंतर आपण जे अंडं खिसून घेतलेलं होतं ते यामध्ये घालायचं आहे. तुम्हाला दिसत असेल बघा, मी दोनच अंडी खिसलेली आहेत, पण एवढं त्याचं तयार झालेलं आहे जी की चार ते पाच मुलं आरामशीर खाऊ शकतील इतकीही जास्त तयार झालेली आहे हे मिक्सचर. सो ते सुद्धा मिक्स करायचं आहे. अंडं घालून झाल्यानंतर छान असं मिक्स करा, जेणेकरून जे मीठ घातलेलं आहे ते याला लागलं जाईल. हे चपातीचं पीठ घ्यायचं आहे. सकाळी आपण मुलांच्या डब्यासाठी चपातीचं पीठ तयार करतो, सो तेव्हाच तुम्ही ही रेसिपी बनवू शकता, जास्त वेळसुद्धा लागत नाही. जर तुम्हाला मैदा खावाचा वाटत असेल तर तुम्ही मैदासुद्धा यामध्ये वापरला तरीही चालेल, पण आज आपण मुलांच्या टिफिनसाठी बनवत आहोत, सो मी इथे गव्हाचं पीठ वापरलेलं आहे. हे आपल्याला चपातीसारखं लाटून घ्यायचं आहे. इथे लक्षात ठेवा की जास्त पातळही करायचं नाही आणि जास्त जाडही नाही करायचं, मीडियम असं आपल्याला हे लाटून घ्यायचं आहे. ही अशा प्रकारे मोठी जेव्हा आपली चपाती लाटून होते त्याच्यानंतर जे आपण बेसन तयार केलेलं आहे, जो बेसनचं मिक्सचर आहे ते चमच्याच्या मदतीने चपातीच्या मध्यभागी आपल्याला चौकोनी शेपमध्ये ते स्प्रेड करायचं आहे. तुम्ही तुमच्या इच्छेनुसार कोणताही इथे शेप बनवू शकता. आज मी ते चौकोनी बनवलेलं आहे, तुम्ही सर्कल शेपमध्ये सुद्धा स्प्रेड करू शकता. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि याच्यानंतर जे अंड्याचं मिक्सचर आपण तयार केलेलं आहे ते या चौकोनी शेपमध्ये आपल्याला पसरवून घ्यायचं आहे.
हे जे अंड्याचं मिक्सचर आहे ते आपल्याला सगळ्या बाजूने स्प्रेड करून घ्यायचं आहे. जेवढा आपण बेसन स्प्रेड केला आहे त्याच्यावरती ते स्प्रेड करायचं आहे, जास्त बाहेर येऊन देऊ नका. याच्यानंतर ही जी चपाती आहे ती चारही बाजूने आपल्याला फोल्ड करायची आहे. इथे आपल्याला हा चौकोनी शेप बनवून घ्यायचा आहे. जर तुम्हाला दुसरा कोणताही शेप आवडत असेल तुम्ही तो बनवला तरीही चालेल. फक्त इथे एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे की जो कोणता तुम्ही शेप बनवत असाल त्याच्या सगळ्या साईड्स अशा छान अशा चिटकवून घ्यायच्या आहेत आणि थोडंसं हाताने ते प्रेस करायचं आहे, जेणेकरून छान असा शेप तयार होतो. एका पॅनमध्ये अर्धा ते एक चमचा तुम्ही तेल घालून घ्या. तेल छान असं गरम झाल्यानंतर हे जे आपण अंड्याची पुरी बनवलेली आहे, तुम्ही काहीही म्हणू शकता याला, हे आपल्याला त्या पॅनमध्ये ठेवायचं आहे. तुम्ही याच्यावरती बटर किंवा तूप वापरलं तेलाच्या ऐवजी तरीही चालेल. दोन्ही बाजूने छान असं क्रिस्पी होईपर्यंत तुम्हाला हे फ्राय करून घ्यायचं आहे. तुम्हाला दिसत असेल खूप छान अशी रेसिपी आहे. चला तर मग भेटूयात पुढच्या रेसिपीमध्ये. जेव्हा आपल्याकडे इडलीचा कुकर नसतो इडली बनवण्यासाठी, पण आपली इच्छा खूप असते की मऊ अशी लुसलुशीत जाळीदार इडली आपल्याला बिना इडलीच्या कुकरशिवाय कशी बनवता येईल, तेव्हा ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता किंवा इडलीचा कुकर असूनसुद्धा तुम्ही अशा प्रकारची रेसिपी ट्राय करू शकता. खूप छान मस्त लुसलुशीत मऊ असे इडली होतात. ही इडली बनवण्यासाठी सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला इथे एक कप दही घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हे जे दही आहे ते आपल्याला छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये ज्या गाठी आहेत त्या फुटल्या पाहिजेत आणि एकदम क्रीमी असं आपलं दही तयार झालं पाहिजे. त्याच्यानंतर यामध्ये आपल्याला एक वाटी पाणी घालायचं आहे. पाणी जेव्हा आपण या दह्यामध्ये घालतो त्याच्यानंतर ते छान असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून आपल्या इडली अशा फ्लफी अशा तयार होतात. त्यानंतर एक चमचा तूप घालायचं किंवा तुम्ही ते तेलसुद्धा घालू शकता, जेणेकरून इडलीला असा मऊपणा येतो, इडली आपली ड्राय बनत नाही. जर तुम्ही यामध्ये तेल किंवा तूप घातलं नाही तर तुमच्या ड्राय अशा इडल्या तयार होतील. सो त्याच्यासाठी तुम्हाला इथे तेल किंवा तूप वापरायचं आहे. याच्यानंतर इथे आपल्याला एक कप रवा घ्यायचा आहे. इथे मी थोडासा मीडियम असा रवा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे एकदम जाड असा रवा असेल तर तो तुम्ही मिक्सरमध्ये बारीक करून घेऊ शकता. आणि आपण जे दह्याचं पाणी केलेलं आहे त्या पाण्यामध्ये आपल्याला हा रवा घालून घ्यायचा आहे. या रव्याची जी क्वांटिटी आहे ती कमी जास्त होऊ शकते. जर तुमच्या घरात जास्त फॅमिली मेंबर्स असतील तर तुम्ही रव्याची क्वांटिटी वाढवली तरीही चालेल, किंवा तुमच्या घरात जर कमी फॅमिली मेंबर्स असतील तर तुम्ही या रव्याची क्वांटिटी कमीसुद्धा करू शकता. सगळ्यात पहिल्यांदा अशा प्रकारे तुम्हाला हा रवा या पाण्यामध्ये मिक्स करायचा आहे. इथे तुम्हाला पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवायचं आहे. जर तुम्ही एक कप रवा घेतला असेल तर तुम्हाला एक कप पाणी घ्यावं लागेल. हां, पण तुम्हाला एक कप पाणी केव्हा घ्यायचं आहे, जर जेव्हा तुमचा रवा एकदमच जाड असेल तेव्हा तुम्हाला घ्यायचा आहे. सो एक वाटी रवा घेतला म्हणजेच एक वाटी पाणी घ्यायचं असं नाही, तुम्ही यामध्ये थोडं थोडं पाणी घालत घालत आपल्या अंदाजानुसार हे पीठ मिक्स करून घ्यायचं आहे. याच्यानंतर चवीप्रमाणे आपल्याला मीठ घालायचं आहे. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जर मी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओजचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. सो अशा प्रकारे आता हे आपलं मिक्स करून झालेलं आहे पीठ. हे आपण दहा ते वीस मिनिटासाठी साईडला ठेवणार आहोत. जर तुमच्याकडे जास्त वेळ नसेल तर तुम्ही कमी वेळ ठेवलं तरीही चालेल. याच्यानंतर इथे आपल्याला एक पातेलं घ्यायचं आहे मोठ्या आकाराचं. त्यामध्ये आपल्याला दोन ते अडीच ग्लास पाणी ओतायचं आहे. गॅस चालू करून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला ही जी आपण आळूवडी बनवण्यासाठी चाळणी वापरतो किंवा तुम्ही दुसऱ्या कोणत्याही कामासाठी वापरत असाल ती आपल्याला इथे स्टीलची चाळणी घ्यायची आहे. तुमच्याकडे दुसऱ्या कोणत्याही मेटलची असेल, जर्मलची वगैरे तुम्ही ती घेतली तरीही चालेल. या चाळणीला आपल्याला आतल्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही ब्रशच्या हाताने लावलं तरीही चालेल. आता वीस मिनिटे झालेली आहेत, रवा छान असा आपला भिजलेला आहे, एकदम मऊ असा तयार झालेला आहे. सो आता तो थोडासा आपल्याला मिक्स करायचा आहे जेणेकरून आपल्याला पिठाची कन्सिस्टन्सी समजते. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपल्याला एक कप गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे जे गव्हाचं पीठ आहे जे आपण रोज चपाती बनवण्यासाठी वापरतो ते हे गव्हाचं पीठ आहे. हे पीठ घालायचं आहे आणि याच्यानंतर ते छान असं मिक्स करायचं आहे. तुम्ही चमच्याच्या मदतीने करू शकता किंवा हाताच्या मदतीने मिक्स केलं तरीही चालेल. पीठ मिक्स करून झाल्यानंतर तुम्हाला दिसत असेल बघा अशा प्रकारची ही कन्सिस्टन्सी आहे. याच्यानंतर तुम्हाला अर्धा चमचा इनो घालायचा आहे, कारण इनो घातल्याने इडली छान अशी सॉफ्ट तयार होते. तुमच्याकडे इनो नसेल तुम्ही खायचा सोडा वापरला तरीही चालेल. आता हे जे भांडं आहे आपण ठेवलेलं आहे चाळणी, ती छान अशी गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला अशा प्रकारच्या मिनी इडल्यासुद्धा तुम्ही करू शकता. जर तुम्हाला मिनी इडल्या करायच्या नसेल, मोठी मोठी करायची असेल तर तुम्ही जास्त पीठ यामध्ये घातलं तरीही चालेल. इथे आपण सगळ्यात पहिल्यांदा मिनी इडल्या बनवणार आहोत, त्याच्यामुळेच इथे आपण छोट्या छोट्या आकाराच्या इडल्या घातलेल्या आहेत. सो अशा प्रकारे या आपण आता मिनी इडल्या बनवून घेणार आहोत. आणि या जेव्हा मिनी इडल्या तयार होतील त्याच्यानंतर आपण ज्या मोठ्या रेग्युलरवाल्या इडल्या असतात त्या आपण यामध्ये बनवणार आहोत. लहान मुलांसाठी या मिनी इडल्या खूप छान असतात, त्यांना दिसायलाही खूप छान दिसतात त्या आणि लहान मुले आवडीने खातात किंवा त्यांना अशा नवीन नवीन वस्तूंची म्हणजेच पदार्थांची खूप त्यांना आवड असते. नवीन एखादं इंटरेस्टिंग दिसायला छान आणि चवीलाही छान असणाऱ्या गोष्टी त्यांना खूप आवडतात. सो तुम्ही ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. अशा प्रकारे आपण जेवढे यामध्ये आकार आहे, जेवढी जागा आहे त्याप्रमाणे तुम्ही इडल्या घालू शकता. तुमच्या इच्छेनुसार आहे, कमी जास्त कसंही घालू शकता.
जेव्हा आपल्या इडल्या शिजून होतात त्याच्यानंतर यावरचं झाकण काढायचं आहे. तुम्हाला दिसत असेल अशा प्रकारे तुम्ही टच करून बघू शकता की आपली इडली शिजली आहे की नाही. जेव्हा इडली शिजून जाते तेव्हा आपल्याला गॅस बंद करायचा आहे. ह्या ज्या इडल्या आहेत, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की ह्या इडल्या आपण कशा काढायच्या. काढायला काहीच अवघड नाही, अजिबात त्या इडल्या तुटतसुद्धा नाहीत काढताना. अशा प्रकारे सॉफ्ट आणि स्पंजी अशा आपल्या इडल्या तयार होतात. ही रेसिपी एकदा नक्की घरी ट्राय करा. हे तुम्ही चटणीबरोबर खाऊ शकता किंवा अशीच कोरडी खाली फ्राय करून तरीही चालेल. अशा प्रकारे छोटंसं असं चमचा घ्यायचा आहे, तुम्ही उलातनं घेऊ शकता आणि त्या उलातण्याच्या मदतीने तुम्हाला या इडल्या काढून घ्यायच्या आहेत. या तुम्ही थंड झाल्यावर सुद्धा काढू शकता, गरम गरम काढल्या तरीही चालतील, काहीच प्रॉब्लेम नाही. फक्त थंड झाल्यानंतर काढा, जेणेकरून तुम्हाला ह्या इडल्या काढताना भाजणार नाही आणि छान अशा सुट्ट्या होतील. गरम गरम थोड्याफार त्या चिकटल्या जातील, कारण नेहमीच्याच ज्यासुद्धा आपल्या इडल्या असतात त्यासुद्धा गरम गरम चिकटल्या जातात. सो अशा प्रकारे आज आपण ही एकदम छोटी मिनी इडली, एकदम पातळ अशी इडली बनवलेली आहे, कारण ही चवीला खूप छान लागते. ज्या आपण नेहमी नॉर्मल इडल्या खातो त्याच्यापेक्षा ही चवीला खूप छान लागते. सो अशा प्रकारे ही इडली तुम्ही नक्की एकदा ट्राय करा, आपल्या फॅमिलीला खाऊ घाला आणि मग मला कमेंटमध्ये सांगा कशी झाली होती. हे तुम्ही चटणीबरोबर सर्व करू शकता. जर तुम्हाला मोठ्या इडल्या बनवायच्या असतील तर तुम्ही यामध्ये एक ते दोन इडल्यासुद्धा बनवू शकता, कारण यामध्ये जेवढी जागा आहे तेवढंच आपण यामध्ये पीठ घालू शकतो. सो जर तुम्हाला मोठ्या बनवायच्या असतील तर दोन ते तीन या चाळणीच्या आकारामध्ये बनवू शकतात. अशा प्रकारे हे आपण मोठ्या इडल्या तयार करून घेतलेल्या आहेत. सो ही रेसिपी तुम्ही पुदिन्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता, टोमॅटो सॉस तुम्हाला जी आवडेल त्या चटणीबरोबर तुम्ही खाऊ शकता.